अहो, ही जमीन म्हणजेच भारत आहे की, आणि ह्या जमिनीवरती मी जर कचरा टाकतोय तो माणूस भारताचा शत्रू आहे.
आपली जी गंगा आरती असते ती आपण कालव्याच्या तीरावर म्हणतो, जेव्हा नदी जी आहे ती आपल्या शेजारीच कोरडी असते.
प्लास्टिक हा आपला शत्रू नाहीये, आपण प्लास्टिक कसं टाकतो तो आपला प्रॉब्लेम आहे.
नातेवाईक पण ओळखत नव्हतं पुण्यात. कुणी कार्यक्रम असन तर त्याच्यामध्ये बोलवत नव्हते, का तर हे कचरा येते, यांचा वास येतो आणि नागरिक पण आम्हाला नाकं दाबून जायचे.
कचरा करायचे तेच तुमच्यापासून तो कचरा उचलताय म्हणून दूर राहायचे.
पण आता तेच आमच्या बरोबर कामं करते.
हे डायपर जे मी आता इतक्या सहजपणे डस्टबिनमध्ये टाकलंय, हे 500 वर्षांसाठी कुठल्या तरी डम्पिंग ग्राउंडमध्ये जाऊन बसणार आहे.
जगभरातले सगळे शास्त्रज्ञ, संस्था, वृत्तपत्र एकमताने म्हणत होते की क्लायमेट चेंज ही आपल्यासमोरची सगळ्यात मोठी समस्या आहे.
तलावातली वनस्पती संपली, जैवविविधता संपली म्हणजे तलाव संपले.
आज ही एक सुरुवात आहे. मला खात्री आहे की पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या दैनंदिनीत हा कार्यक्रम चुकू नये असे काही या सदरात महाराष्ट्रातल्या सर्व ज्ञानकर्मींच्या डायरीत लिहिला जाणार आहे.